अहिल्यानगर शहरात वाहतूक शाखेचं दुर्लक्ष होत असल्यामुळे शहरातून होणाऱ्या अवजड वाहनामुळे मोठी दुर्घटना होताना टळली आहे. नगर शहरात अवजड वाहन बंदी असताना देखील मोठ्या प्रमाणावर अवजड वाहतूक दररोज सर्रासपणे कायद्याचं उल्लंघन करत शहरात प्रवेश करत आहे. वाहतूक शाखेकडे अनेक वेळा मागणी केली असताना देखील त्यांच्या दुर्लक्षामुळे शहरात एक घटना घडली. वाहतूक शाखेचे अवजड वाहनाकडे होत असलेलं दुर्लक्ष यामुळे शहरात मोठी वाहतूक कोंडी आणि दुर्घटना होत आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं पोलीस वाहतूक निरीक्षक बोरसे यांना समक्ष भेटून याबाबत निवेदन देण्यात आलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष Altamash जरीवाला, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, वाहतूक विभाग अध्यक्ष जावेद शेख, शहर उपाध्यक्ष मोईस मेमन, आवेज जहागीरदार आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना जरीवाला म्हणाले की जड वाहतूक आणि अवजड वाहनामुळे शहरात खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. तसेच यामुळे खूप नागरिकांना अपघाताला सामोरं जावं लागतंय. नुकत्याच नगर शहरातील मुख्य बाजारपेठमध्ये दाणेडबरा भागातील असलेली तपकीर गल्ली येथे एका अवजड वाहनानं विजेच्या खांबाला धडक देत विजेचा खांब मोडला. त्यामुळे तो विजेचा खांब मोडून अर्ध रस्त्यावर येऊन पडलाय. विजेच्या तारा रस्त्याच्या खाली आल्या, त्यामुळे कोणत्याही क्षणी याची दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. अनेक वेळा प्रशासनाकडे शहरात जड वाहतुकीस बंदी घालण्यात यावी याबाबत वारंवार मागणी केली, मात्र प्रशासनानं कोणत्याच सूचनांची दखल घेतली नाहीये. पुढील 4 दिवसात वाहतूक शाखेनं याची दखल घेतली नाही तर लोकहितासाठी आंदोलन छेडू असा इशारा यावेळी देण्यात आला. Bureau report, news today 24, Ahilyanagar.